मंडळी, आजची रेसिपी कारल्याची. कारल्यापासून मी बनवलेला आहे मस्त असा हा एक पदार्थ. तुम्ही कधी कारलं तेलामध्ये तळून हा पदार्थ कधी केलेला आहेत का? असा पौष्टिक पदार्थ तयार होतो आणि खायला अप्रतिम आहे. तर नक्की हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की माझ्या Malvani Jyoti kitchenला तुम्ही सबस्क्राईब करा. चला आपण रेसिपीला आपण सुरुवात करूया. मी कारली घेतलेली आहेत. कारली आपल्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्याने आणि त्याला गोल गोल असे कट करून घ्यायचे. तर सगळी कारली मी आधी कट करून घेतलेली. आता आपण इथल्या ना ज्या बिया असतात ना त्या आपण काढून घ्यायच्या. या सगळ्या मी आता काढून घेतलेल्या आहे. आता आपल्याला कारल्यांना जरा मीठ लावून ठेवायचं आहे, त्यामुळे जरा याचा कडूपणा थोडा कमी होतो. त्यामुळे कारलीला मी आता मीठ लावून घेते आणि आपल्याला ही कारली 10 मिनिटासाठी आपल्याला साईडला ठेवून द्यायची आहे. कारली 10 मिनिटं ठेवलेली होती, त्याला चांगलं आता पाणी सुटलेलं आहे. आता ही कारली आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कारली मिक्स करून चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पद्धतीत केलं तर ह्याचा कडूपणा थोडा कमी होतो. आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तुम्ही पाहिजे तर कढई ठेवली तरी चालेल, पण तव्यावर केल्यामुळे कारली लवकर भाजली जाते. तर तेल घातलं आहे मी तव्यावर आणि चांगलं तेल थोडं गरम करून घेतलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडी थोडी करून कारली भाजून घ्यायची. तर कारली एकदम कुरकुरीत भाजून घ्यायची आपल्याला. या पद्धतीने मी सगळी कारली आता भाजून घेणार आहे. तर बघा, अलटून पलटून घ्यायचे आणि चांगला असा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला ही कारली भाजून घ्यायची. तर कारली अलटून पलटून घेतलेली आहे. बघा, एका साईडने ही लालसर भाजून झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूनी सुद्धा आपल्याला अशी लालसर भाजून घ्यायची झालेली आहे. आता मी काढून घेते. अशाच आपल्याला सर्व कारली भाजून घ्यायची. कारली भाजून घेतली, काढून घेतलेली मी प्लेटीमध्ये. आता आपल्याला त्याच तेलामध्ये खोबरं भाजायचं आहे. जर सुकं खोबरं घेतलं आहे, छोटी वाटीभर घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला असं लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर सुकं खोबरंसुद्धा मी आता चांगलं भाजून घेतले, काढून घेऊया. त्याच कारल्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे शेंगदाणे. तर शेंगदाणेसुद्धा मी वाटीभर घेतलेले आहेत, छोटी वाटीभर. ते सुद्धा आपल्याला या तेलात चांगले भाजून घ्यायचे. शेंगदाणे झालेत भाजून, आता काढून घ्यायचे. आता आपण ह्यामध्ये घालायची हिरवी मिरची. तर तिखट तुमच्या आवडीप्रमाणे मी 4-5 हिरव्या मिरच्या छोट्या घेतल्या. मिरच्या व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायच्या. ह्यामध्येच आपल्याला लसूणसुद्धा घालायचे. तर मी याचे 10-15 लसूण घातलेत. छान टेस्ट येते लसूणमुळे, पण लसूण वगैरे चांगले भाजून घ्यायचे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. कोथिंबीर पण चांगली भाजून घ्यायची. आता यामध्ये धने घालायचे आहे. तर एक छोट्या चमच्याभर मी धने घातलेले. त्यामध्ये आपल्याला जिरंसुद्धा घालायचं आहे, तर ते सुद्धा मी एक छोटा चमच्याभर घातलेलं आहे. सगळं आता आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे.
व्यवस्थित भाजून ठेवलं की हा पदार्थ चांगला जास्त दिवस पण टिकला जातो, त्यामुळे व्यवस्थित सगळं हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. भाजून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्येच कारली जी केलेलं आपण सगळं मिक्स, त्यामध्येच सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा झालेलं आहे. सगळे जिन्नस मी भाजून घेतलेले आहे. आता आपण हे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हे सगळं घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. तर मिरची टाकलेली आहे त्यामुळे तिखट घालायची तुम्हाला गरज नाही. कलरसाठी म्हणून मी काश्मीरी मिरची पावडर घातली. मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि आपल्याला हे भरडून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर थोडासुद्धा करायचा नाही आहे. आता एकदा सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करायचं आहे. थोडे थोडे काही जे अख्खे दाणे राहिले ते आपल्याला परत एकदा भरडून घ्यायचे. तर मी सगळं एकदा मिक्स करून घेते. हे बघा, बाकीचं सुद्धा मी असंच भरडून घेते. भरडून घेतलेलं आहे. आता तो गॅसवर मी तवा ठेवला होता, त्याच तव्यामध्ये आपल्याला हे जर असं 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. तेल वगैरे काही घातलं नाही, मग असं थोडंसं तेल होतं तव्यावर, त्यातच मी सगळं व्यवस्थित हे मिक्स करून घेते. हे बघा, गॅस चालू केलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला हे 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर रोज तुम्ही खायला एक चमचाभर जरी जेवणाबरोबर घेतला, खूप चांगलं आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे, शरीरासाठी खूप चांगलं आहे कारलं. तर 10-15 दिवस चांगला आरामशीर टिकू शकतो. तर हा पदार्थ तुम्हाला कारल्यापासून जो केलेला आहे आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर पण करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. अशाच तुम्हाला मी नवीन नवीन रेसिपी माझ्या चॅनलवर घेऊन येत जाईल. चला आपण भेटूया पुढच्या अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.